Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मनापासून. मित्रांनो, आज मी आलो आहे गांधी टेकडी ठक्कर बाप्पा विद्यालय येथे. माझा मोठा चिरंजीव शाळेत आहे, इयत्ता आठवीच्या वर्गात. आज त्याची NMMSची परीक्षा आहे आणि मी त्याला सोडायला आलो इथं गांधी टेकडीला. आणि बघू शकता असं पाठीमागं तुम्हाला हे दिसत असेल ठक्कर बाप्पा विद्यालयाचे, हे ठक्कर बाप्पा विद्यालय. हे बघा, कमान आहे त्यांची. आणि खूप असं धुकाट पडले, पुढचं दिसत नाही. खूप असा धुकं जास्त पडल्यामुळं थोड्या थोड्या अंतरावर दिसत नाही आणि धुक्याचं प्रमाण जास्त असले ती पूर्ण अंगावर असं शारे बसतात. मी आत्ताच टोपी झाडल्या माझी. 8:45 वाजायला तरी अजून धुकं पडले. मग किती आज धुकं पडले बघा तुम्ही. अजून दिवसाचा पत्ता नाही, सूर्य दिसतच नाही, सूर्य हा दिसत नाही. विचार करा, हे ठक्कर बाप्पा विद्यालय गाडी चालल्या. आज NMMSची परीक्षा आहे. साळुंके हायस्कूल पाटण, तर पाटणला जाणार ह्या गाड्या आहेत. आत्ता थोड्या वेळाने जाणार आहेत. असं खूप असं पाठीमागं तुम्हाला धुकाट दिसत झालं, छान धुकं फुल झाले, पूर्ण धुकं पडले. आणि या साईडने एक रस्ता आतमध्ये गेला, तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. चला तर तुम्हाला दाखवतो. हे पहिली लोक म्हणायची, पहिले लोक सांगायची का हा जो पूल बनवला आहे ना, हा पूल, याच्या इथं खाली अक्काच्या अक्का ट्रक रुतला होता. ट्रक असतो ना आपला, आत्ता जे ट्रक असतात ते ट्रक, पहिल्या लोकांचं म्हणणं बरं का, पहिल्या लोकांचं. आता एक ट्रक होता, तो अक्काच्या अक्का ट्रक इथं रुतला होता. आता तुम्ही बघा, या रुतलेल्या ट्रकाच्या जागावर इथं किती घाण कचरा टाकलाय माणसाने. आणि ते जे ट्रक रुतला होता का नाही, आणि इथलं देवस्थान जबरदस्त आहे. इथलं जर लागीर जर लागलं का नाही, मला वाटते ती 200-250 लोक असतील, 200-250 लोक असतील. त्यांचा ट्रक बुडला होता इथं. ती लोक इथंच बुडल्याचा ट्रक, त्यामुळे त्याचं लागीर लय जोरात असतं. सरवडीच्या वड्याला आता हे नवीन पूल बांधायचं काम चालू आहे, पण एवढं लॉसमध्ये आलं आहे बघा. पार आतनं ढासळत गेले सगळं. आत्ताशी पुलाचा एक पाया आत्ताशी बनवला, अजून एक बनवायचा आहे. पण काय माती काय धरधरीत नाही, धरधरीनं झाला तांबराण्याची माती. आता हे कसं तरी तिने बांधकाम करून तयार केलं आहे आत्ता ह्यो. अजून पुढच्या साईडला करायचं आहे, तिकडे उड्डाण पूल बनवणार आहे ती इथं. पण बांधकाम आत्ता पुरं होईपर्यंत त्यांना काय वाडीतल्या माणसांना येता येणार नाही. कमीत कमी अजून महिना लागेल या बांधकामाला पुरं व्हायला.
महिना का महिन्यापेक्षा जास्त लागणार आहे. तसंच खूप दलदलीचा एरिया असल्यामुळं ह्यात लवकर प्लेअर उभा काय राहत नाही. आता त्यांनी केलंय, बघू आता त्यांच्या ह्याने चाललंय, तसंच हळूहळू चाललंय त्या पद्धतीने व्यवस्थित. आता येण्या जाण्यासाठी हा जो बघा पायी मार्ग राहिलाय. सिद्धेश्वराच्या माणसं दर्शनाला जाणार यातनंच येतात आणि यातनंच जातात. ते आपल्यासारखे असतील, आमच्यासारखे जे सिद्धेश्वराला दर्शनाला जाते ते लोक यातनंच येतात आणि यातनंच जातात. त्यामुळे बघा हे रस्ता असा बनवला आहे, खडतळ आहे, यातनं यायला लागते आणि जावं लागते. हे अडचणीचा रस्ता आहे. आज देवाला मला खूप असा उशीर झाला यायला, तर मी लवकर 5च वाजता असतोय देवाला. आज रविवारी खूप उशीर झाला मला देवाला यायला. तुम्ही बघू शकता इकडे बाकी बॅक साईडला बांधकाम कसं चालू आहे. डंपर फिंपर येते तिकडे भराव टाकायसाठी. आणि बघा हे मळीचं कारखान्याच्या मळीचं येणारं घाण पाणी इकडून रस्त्याच्या बाजूनं काढले आणि हे जाते कारखान्याचं पाणी आहे बरं का, मळीचं घाण पाणी हे जाते डायरेक्ट खाली वड्याला, हेच पाणी नदीला जाते. मित्रांनो, आज बी आम्ही वनीकरणात आलो होतो, काल पण आम्ही आलो होतो. आज त्या दोन वाड्याच्या पुढे गेलेलो चारायला. आज दाखवतो तुम्हाला शाळू पोशायला ते जे दैवार सकाळी धुकाट पडत होतं का नाही, त्या धुकाटामुळं शाळवांना बुडक्याला चांगलं पाणी मिळतं. दैवार हे नेहमी शाळवांसाठी चांगलं असतं, त्यामुळं शाळवांची चांगली वाढ होते दैवारामुळं. आणि आता काय काय शाळू पोशायला ते तुम्हाला आता खाली गेल्यानंतर मी दाखवतो. भुत्ताळ गोगळात आमचे पास्टर सुरेश बापू बरं का, त्यांचा शाळू पोशाला आहे सगळा. इथनं तिथनं शाळवाची कणसं बाहेर पडली ते. आता आपण जायचं, जाताना तुम्हाला मी दाखवतो शाळवाची कणसं किती बाहेर पडली ते. माझ्या बॅकसाईडनं शेळ्या येत असतील तर तुम्हाला दिसत असतील मित्रांनो. आता हुमराचा ढाळा मी पाडलं एका जागेवर. आता तिथं जायचं, चारायचं आणि तसंच घरी निघायचं. आता 5 वाजले असतील. आणि आज सुरेश बापूंनी दोन बकरी सोडली ते नवीन, ती घेऊन. आणि सुरेश बापून दोन लाकडं घेतले तर डोसक्याला मागं आहे अजून. सुरेश बापू काय दिसेना ते, मी पुढे लागली. बॅक साईडला ते सुरेश बापू उभे राहिलेत आता. काय भेंडाळ आहेत आज, कसे चकाचक आहेत बघा बापू. बापू एकदा स्माईल द्या हो. येस. आणि कसे बापू टाना टाना आता शिर्डी निघाली ती. आणि मी पण आता त्यांच्या मागणे. हे गाण्या चल भाड्या गाड्या, हे गाण्या भाड्या तुझ्या आईच्या आत्ता ना काल का काय ह्यो नाचतोय बघितला का? असा डान्सर आमचा. हा कुणाची?
कुठं नाही. हे बक्षीला माझ्या डोसक्यावर जो पालाय ते आमच्या सुरेश बापून हुंबूर वाढसला होता, त्या हुंबराचा आलाय. पण अहो ते अडचणीत असल्यामुळे शूटिंग करू शकलो ना बरं का मित्रांनो. बापाचं चढलं होतं हुंबराव आणि अडचण खाली असल्यामुळे वाढण्याच्या तालात बघा कसं पडते बघा बापू माझ्या पडत आहे का कसं लागलंय तारा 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 पळायला. आणि वरगळत आहे आणि डोंगराकडनं निघाले आम्ही दोघं बी खाली. आणि वरंगळत असल्यामुळे जरा मातीचं रान आहे, हा पाय व्हायचं घसारते ते हे दिसतंय तुम्हाला खाली. माझा बूट पार खालनं फाटलाय, काय करायचं परिस्थितीच्या हिशोबानं पिशवी नवीन घेतली पण बूट घेतला नाही. अहो बूट परत घ्यायला लागेल. जर तुम्हाला पाणीच प्यायला नसलं तर तुम्ही आजारी पडणार. चालाय बूट नसला तरी चालेल पण पाणी पाहिजे मेन शरीराला. म्हणून ते पाण्यासाठी पिशवी घेतली आपली आणायला, निहाला आणायला. आता बापू सुरेश बापू नेणार आहे तर त्यांच्या वावरापाशी टाकणार. वावरापाशी टाकलं की झालं मोकळं. मग ते आपला फड्या घ्यायचा, फड्या देणार मला. मी कुराट ठेवल्या ह्याच्यातच तुमच्या वाजातच. आणि आता तुम्ही बघू शकता माझ्या डोसक्यावर बेंडका आहे. आपला बेंडका घेऊन चालू आहे हळूहळू हळू रांगत रांगत रांगत. एक पाय माझा आदू, तुम्हाला ज्या त्या व्हिडिओमध्ये सांगतो, माझा एक पाय आदू असल्यामुळे माझा मोबाईल सारखा हलतो आणि एक पाय फार काढतो बरं का. थंडी दिवसात मला लई त्रास होतो या पायाचा. पॅरलिस झाला आहे वयाच्या 26 वर्षी मला. आणि त्या पॅरलिसमध्ये मला सरळ करण्याचा सगळ्यात मोठा हक्क आमच्या ताना बापूंचा आहे. ताना बापूजी ज्या हे मला हे चॅनल जे काढून दिले आमचे सूरज मोजर बरं का, म्हणजे भाऊच म्हणा माझा एक प्रकारचा बारकाच भाऊ, त्याने मला हे चॅनल काढून दिले. आणि ते ताना बापू आहे ते माझ्या वडिलासारखे आहेत. आज मी जो चाललो आहे का नाही माझ्या दोन्ही पायावर, हे सगळं त्यांची कृपा आशीर्वाद आहे माझ्यावर. जर त्यांनी मला वेळेवर दवाखान्यात नेलं नसतं, वेळेवर जर माझी सेवा त्यांनी केली नसती, जर मला जिथं तिथं सहकार्य त्यांनी केलं नसतं, तर आज मी हे असा पायावर चालू शकलो नसतो. मी कधीचाच गेलो असतो. माझ्या बापूनं मला पायावर चालायला शिकवलं आणि माझ्या बारक्या भावानं मला आण खायला शिकवलं बरं का मित्रांनो. हे बारक्या भावाचं माझ्यावर केलेलं उपकार आहे ती मी जोपर्यंत जिवंत आहे तोवर मी त्याला विसरू शकत नाही. आता माझं मन भरून आलंय पण करू काय. असा माझा बारका भाऊ, बारक्या भावाचा माझा ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्या पाय लवणीत क्रॅक झाला, त्याला व्यवस्थित चालता येत नाही, तरी पण ते तसंच कामधंदा करत असतंय. सारखा सारखं व्याप असतं त्याच्या पाठीमागं.
आणि तुम्हाला मी बोललो होतो शाळू पोशाला ते सुरेश बापूचा, आता तुम्हाला दाखवायचं आहे तुम्हाला. हे काय दाखवतो तुम्हाला, चला. आता तुम्हाला तिकडे बघित आजचीला तर ते शाळू आहे ते का नाही पोशाला ते पूर्णपणे पूर्णपणे शाळू पोशाला ते. आज थोडा खालती गेल्यानंतर मी झूम करून तुम्हाला दाखवतो. कंस बिन्स आले ते शाळवाचा आणि हे ओझं मला ठेवायला लागेल सुरेश बापूशी. आणि शर्ट सुरेश बापूला म्हणतो तुम्ही पुढे घेऊन चला, मी मागणं नुसतं तुम्हाला पोशाला शाळवाचं दाखवतो आणि व्हिडिओ संपवतो मित्रांनो बरं का. आता झाले 5:45 वाजलेत कंप्लीट. आज आहे रविवार, रविवारचा भुंगा नसतो, त्यामुळे वाजले 5:45. ते कळालंच नाही आम्हाला, एवढा उशीर झालेला. आणि वाज मोबाईल इकडं तिकडं हल्ला असला तर मित्रांनो समजून घ्या तुम्ही. तुम्ही मायमी लेकरू नका माझा राग धरू मित्रांनो बरं का. तुम्ही बघत आजचीला आले का, आले का पोशाला शाळू पुरा पुरा सर्व शाळू पोशाला आहे सुरेश बापूचा. आमच्या सुरेश बापूचा सर्व शाळू पोशाला आहे, एक सुद्धा असं राहिलं नाही की पोशाला नाही म्हणून. आणि सगळा शाळू पोशाला मुळं शाळू खट आलाय पूर्ण. आता सुरेश बापू कुठे गेलं काय माहिती, काय दिसना मला. शेरडांच्या पुढं नाही बघा, हे आलं बघा, हे आलं आलं बापू आलं बाहेर, बघा बघा बघा, हे बापू आलं बाहेर बघा. हे बापू थांबा की देवा. आता तो गाण्या काय म्हणतोय जरा, मी येऊ का शाळवाचा शूट करून पोशाला शाळू दाखवून आपला?
कुठला? अरे इथला 6 वाजले.
हो मग चला की तोवर तुम्ही बापू पुढे, मी येतो की मागणं.
6 वाजले तर.
हो चला की, ठेवा की टावेली तुम्ही खांद्यावर माझ्या, तुम्ही चला अहो ही इथल्या पोशाला शाळाच नुसतं शूट करतो आणि येतो मी लगेच.
कुठल्या पोशाला?
पळत पळत येतोय, थांबत नाही. हे ओझं आणलेलं टाकलं आणि आता बापूला विचारलं. हो येतो की येतो की, चल. आता हे तुम्हाला दाखवू शकतो, हे सुरेश बापूचं शाळू पोशाला आलाय आहे का, पोशाला पूर्णपणे दिसतोय का मित्रांनो? शाळू पोशाला आहे. आज लांबच आहे, मी जवळ जाऊ शकत नाही, खूप असं अंतर आहे. आणि जर हा माझा व्हिडिओ मित्रांनो जर तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. रामकृष्ण हरी मित्रांनो.